नमस्कार मंडळी, तर याआधी मी एकदम छानपैकी शॉर्ट व्हिडिओ घेऊन आलेले होते, बट आज मी शेअर करणार आहे इडली सांबारची रेसिपी. तर व्हिडिओ थोडासा लाँग होणार आहे आणि ज्यापैकी तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ बघता त्याप्रमाणे प्लीज तुम्ही माझे लाँग व्हिडिओही बघा, कारण खूप छान रेसिपीज मी शेअर करते आणि खूप मेहनतही घेते. तर आपण 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाचा मोगर असं भिजवून घेतलेलं आहे आणि ते आपण 3 ते 4 तास भिजवलेलं आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि सकाळपर्यंत त्याला फर्मेंटेशन होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर एका साईडला मी सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहे. तुरीची डाळ, चिंच, कांदा, ही भाज्या अवेलेबल आहेत घरात त्या सर्व, आणि हिरवी मिरची, अशा प्रकारे थोडेसे शेंगदाणे आणि मस्त कुकरमध्ये लावून द्यायचं आहे. मी ज्याप्रमाणे भाज्या घेतलेल्या आहे तशा तुम्ही घ्या आणि कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या त्याच्या घ्या. आणि एकीकडे आपण चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये खोबरं कापून घेतलेलं आहे. इथे तुम्ही फ्रेश खोबरंही घेऊ शकता, पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हतं म्हणून मी साधं घेतलेलं आहे घरातलं. आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर, मीठ, पाणी, कोथिंबीर, मिरची टाकून छानपैकी ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ ठेवायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित होईल. आणि त्याच्यावर तडका टाकून द्यायचा आहे. आणि एकीकडे मस्त छानपैकी आपली चटणी एकदम तयार झालेली आहे. आता दुसरीकडे आपण सांबाराला फोडणी देऊया. तर भाज्या शिजून झालेल्या आहेत आणि भाज्या छानपैकी आपण क्रश करून घेऊया आणि त्याची कन्सिस्टन्सी थोडी थिक ठेवा, म्हणजे ते दाताखाली आलं तरी चालेल, एक्झॅक्ट पावभाजीसारखं नको. तर एका कढईमध्ये मी छानपैकी तेल टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण लसण आणि जिऱ्याची पेस्ट घालूया, छानपैकी फ्राय करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण मस्त हळद, तिखट, सांबार मसाला, थोडासा गरम मसाला घालूया. सांबार मसाला थोडासा जास्त घातला तरी चालेल. आणि व्यवस्थित फ्राय झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण उकडलेल्या भाज्या टाकूया आणि थोडंसं पाणी घालूया आणि मस्त थोडं पतलं त्याची कन्सिस्टन्सी असू द्या, म्हणजे ते खायला खूप छान लागेल. आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घाला आणि थोडीशी साखर किंवा गूळ घाला. गूळ एक खडा गुळाचा घातला तरी चालेल, आंबट गोड अशी चव त्याची येते. आणि मस्त आता त्याला उकळी आलेली आहे आणि त्याच्यावरती कोथिंबीरीने गार्निश करूया. बघा किती सुंदर दिसतोय.
सांबार आणि चटणी मस्त आपली तयार आहे. आता आपण फर्मंटेशनसाठी ठेवलेलं बॅटर घेऊया. त्याच्यापैकी थोडंसं बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढूया आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडं तेल टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकून थोडंसं चिमूटभर सोडा टाकायचा आहे. त्याने मस्त अशा फुगीर अशा इडल्या येतील. मोस्टली समर्समध्ये खूप छान फर्मंट होतं बॅटर, तर इडल्याही खूपच सुंदर येतात आणि एकदम फ्लफी आणि मऊ येतात. तर इतरही वेळेस तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं दही घालू शकता विंटर सीझनमध्ये. दह्याने मस्तपैकी त्याची कन्सिस्टन्सी एकदम छान होणार आहे आणि इडल्या खूप फ्लफी होणार आहेत. तर अशा प्रकारे मी आता इडली पात्राला तेल लावून घेते आणि इडली पात्रामध्ये आधी मी पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि ते फुल गॅसवर उकळलेलं आहे. आता मी इडली पात्राला तेल लावून घेते आणि त्याच्यामध्ये मस्त ते बॅटर थोडं थोडं आपण टाकूया आणि फुल गॅसवर 15 मिनटासाठी आपण इडली होण्यासाठी ठेवूया. 15 मिनटानंतर काढून बघायचं आहे. इडली ऑलमोस्ट रेडीच असणार आहे, पण तुम्ही एकदा चेक करा आणि वाटलं तर 5 मिनटं अजून राहू द्या, काहीही प्रॉब्लेम नाही. तर खाली व्यवस्थित पाणी टाका, म्हणजे पाणी पूर्ण जळून नाही जाणार. आणि अशा प्रकारे आपलं इडली सांबार चटणी एकदम खाण्यासाठी तयार आहे. खूपच फ्लफी इडल्या झालेल्या आहे. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.